प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इंद्रा सईला मराठीमधून पाढे शिकवत असते, पण सईला ते काही कळत नाही आणि त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. मुक्ताला बघून सईला खूप आनंद होतो. ती पळतच जाऊन तिला मिठी मारते, त्यामुळे इंद्राचा चेहरा पडतो आणि मग त्यानंतर सई हसतच मुक्ताला सांगते की आजी मला फॉरेन लँग्वेज शिकवत आहे आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. ती सईला समजावते की आजी तुला टेबल शिकवत आहे पण फक्त मराठीमधून आणि आजीने जे काही सांगितलं ते अगदी बरोबर आहे. आणि मग तीसुद्धा सईला इंग्रजी आणि मराठी अशा दोन्हीही भाषांमधून पाढे शिकवते, त्यामुळे ते सईच्या लक्षात येतात. त्यानंतर मुक्ता तिला विचारते, पण इथे एवढ्या पेस्ट्रीज कोणी आणल्या? त्यावर सई सांगते की आजी 10 पेस्ट्री घेऊन आली होती, त्यातील 2 मी खाल्ल्या आणि 2 आजीने. आणि त्यावर इंद्रा म्हणते की हो, मी हिला वजाबाकी शिकवण्यासाठी एवढ्या पेस्ट्रीज घेऊन आले होते. आणि ते ऐकून मुक्ताला आश्चर्य वाटतं. मग तीसुद्धा सईला विचारते की समजा यातील 2 पेस्ट्रीज मी खाल्ल्या तर किती राहतील? आणि त्यावर सई म्हणते 5. त्यावर मुक्ता म्हणते 5 नाही तर 4. मात्र सई हसतच म्हणते की मुक्ताई, मला माहीत आहे तू जास्त गोड खात नाही, त्यामुळे कदाचित तू एकच पेस्ट्री खाशील. आणि ते ऐकून मुक्ता खुश होते. ती सईला म्हणते की तू खरंच खूप लबाड झाली आहे. आणि मग ती सईला जवळ घेते. सई मात्र तिच्याशी खेळायला सुरुवात करते आणि ते बघून इंद्रा मात्र नाराज होते. मग ती मुक्ताला विचारते की सुनबाई, तू या पिशवीत काय आणलं आहे? त्यावर मुक्ता सांगते की मी फ्रेश फ्रूट्स आणले आहेत. मात्र ते ऐकून इंद्रा रागातच तिला विचारते की हे सगळं मला न सांगता करायची काय गरज होती, तू काय माझी जागा घेतेस का? आणि त्यामुळे मुक्ता तिला म्हणते की सॉरी मम्मी, मला असं काही करायचं नव्हतं, यापुढे जर मला काही आणायचं असेल तर मी तुमची परवानगी घेईल. आणि त्यावर इंद्रा रागातच म्हणते ठीक आहे. आणि मग ती सईला तेथून घेऊन जाण्यासाठी निघते. मात्र सई म्हणते की आजी, मला मुक्ताईजवळच थांबायचं आहे, ती माझा अभ्यास घेईल. मात्र सईचं बोलणं ऐकून इंद्राचा चेहराच पडतो आणि हे मुक्ताच्या लक्षात आल्यावर ती सईला म्हणते की आज मला खरंच खूप काम आहे आणि माधवी आजीसुद्धा आजारी आहे ना, त्यामुळे मला तिच्याकडे जायचं आहे, तू इकडे आजींसोबतच थांब, त्या तुझा अभ्यास घेतील. आणि त्यावर सई म्हणते ठीक आहे. आणि मग इंद्रा तिला तेथून घेऊन जाते. दुसरीकडे सागर ऑफिसमध्येच बसून दारू पित असतो. त्याला हॉस्पिटलमध्ये जी मुलगी दिसली होती त्याला सतत ती आठवत असते आणि मग त्याच्या डोळ्यांसमोर सईचा चेहरा येतो आणि हर्षवर्धन जे काही बोललेला असतो ते सुद्धा त्याला आठवत असतं आणि मग तो सरळ सावनीच्या घरी जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे सई वहीमध्ये काहीतरी लिहित असते आणि त्यानंतर ते पान फाडून फेकून देत असते. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. सईने इतकी पानं फाडून फेकून दिली आहेत हे बघून तिला वाईट वाटतं आणि मग ती शांतपणे सईला नेमकं काय झालं आहे ते विचारते. त्यावर सई नाराज होत तिला म्हणते की मुक्ता आंटी, टीचरने मला एसे लिहायला सांगितलं आहे, पण मला तो काही जमत नाही. आणि त्यावर मुक्ता तिला समजावते की मी तुला मदत करते, पण अशी पानं फाडून फेकून देणं चुकीचं आहे. तुला माहिती आहे का, एक कागद बनवायला खूप झाडं कापावी लागतात, त्यामुळे आपण कधीच ही पानं किंवा टिश्यू पेपर वाया घालवायचे नाहीत. आणि त्यावर सईसुद्धा हो म्हणते. तर दुसरीकडे सागर दारू पिऊन सावनीच्या घरी जातो आणि जोरजोरात बेल वाजवतो. वॉचमन त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सागर त्यालाच बाजूला ढकलून देतो. त्यानंतर घरातील नोकर दरवाजा उघडतो. सागर आतमध्ये जातो. तो नोकरही सागरला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण सागर त्यालाही दूर ढकलून देतो आणि पुन्हा तिथे सुद्धा दारू पितो. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती सागरला म्हणते की दारू पिऊन माझ्या घरात यायचा आणि तमाशा करायचा, याशिवाय दुसरं तुला काही येत नाही का? आणि आता तर तुझ्याकडे नवी बायकोसुद्धा आहे ना, मग जो काही तमाशा करायचा आहे तो तिच्यापुढे जाऊन कर, इथे माझ्या घरात हे असं चालणार नाही. मात्र ते ऐकून सागर चिडतो आणि सावनीला ढकलून देतो, त्यामुळे सावनी घाबरते. तर दुसरीकडे सईने जी पानं फाडून फेकून दिलेली असतात ती मुक्ता वाचायला घेते. ती सईला विचारते की एसे नक्की कशावर लिहायचा होता आणि त्यावर सई सांगते माझे बाबा. आणि ते ऐकून मुक्ता लगेच त्या पानांवर नक्की काय लिहिलं आहे ते वाचायला घेते. त्यात सईने लिहिलेलं असतं की माझ्या पप्पांचं नाव सागर कोळी आहे आणि तो दिसायला खूप छान आहे. आणि ते वाचून मुक्ताला हसू येतं. तर सईने पुढे लिहिलेलं असतं की माझा पप्पा दिवसभर काम करतो आणि रात्री पार्टी करतो. तो दिवसा माझ्यावर खूप ओरडतो, पण संध्याकाळी माझ्या बेडरूममध्ये येऊन खूप रडतो. त्याला मी आवडत नाही, तो माझ्याशी कधी बोलत नाही, पण तरीसुद्धा तो रोज रात्री माझ्या रूममध्ये येऊन माझ्या अंगावर ब्लँकेट टाकतो. आणि हे सगळं काही वाचून मुक्ताचे डोळे नकळतपणे भरून येतात. तिला काय बोलावं तेच सुचत नाही. तर दुसरीकडे सागर सावनीला म्हणत असतो की तुझ्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं आहे, तुझ्यामुळे मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो आहे. त्यावर सावनी त्याला सांगते की सागर, तू माझ्यापासून दूर राहा. मात्र सागर तिचा हात पकडतो आणि तिला विचारतो की मला खरंच सांग, सई आपली मुलगी आहे ना? मात्र त्यावर सावनी काहीच उत्तर देत नाही. तर दुसरीकडे सईने लिहिलेला निबंध वाचून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि ती रडतच सईला जवळ घेते. तर दुसरीकडे सागर पुन्हा पुन्हा सावनीला एकच प्रश्न विचारत असतो की मला खरं खरं सांग, सई आपलीच मुलगी आहे ना? मात्र त्यावर सावनी काहीच उत्तर देत नाही. ती सागरला म्हणत असते की प्लीज माझा हात सोडा आणि तू इथून निघून जा. पण सागर काही ऐकत नाही. तो पुन्हा एकदा सावनीला ढकलून देतो, त्यामुळे सावनी घाबरते. तो वॉचमन आणि घरातील नोकर मध्ये पडण्याचा प्रयत्न करतात, पण सागर मोठ्याने त्यांच्यावर ओरडतो, त्यामुळे ते दोघेजण घाबरून बाजूला जाऊन उभे राहतात.
तर इकडे सावनी सागरच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण तिला ते शक्य होत नाही. सागर खूपच रागात असतो. तर इकडे मुक्ता सईला समजावत असते की पप्पांना तू आवडत नाही असं तुला कोणी सांगितलं? पप्पा तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो, पण तो फक्त कामात असतो, त्यामुळे त्याला तुला वेळ देता येत नाही. मात्र सई म्हणत असते की नाही मुक्ताई, पप्पाला मी अजिबात आवडत नाही, तो माझ्यावर सतत चिडतो आणि आता तर माझ्यामुळे तो तुझ्यावर देखील ओरडत असतो ना. मात्र ते ऐकून मुक्ताला काय बोलावं ते सुचत नाही. ती फक्त सईला जवळ घेऊन बसते. तर इकडे सागर पुन्हा एकदा सावनीला सोफ्यावर ढकलून देतो आणि तिला विचारतो की मला सांग, सई आपलीच मुलगी आहे ना? मला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. तर सावनी सागरला ढकलून देत म्हणते की प्लीज माझ्यापासून दूर राहा. मात्र सागर काही ऐकतच नाही. तो म्हणतो की तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. तुझ्यामुळे गेली 7 वर्ष मी माझ्या वडिलांसोबत अबोला धरला, तुझ्यावरचा राग माझ्या आईवर काढला. माझ्या मुलाच्या मनात फक्त तुझ्यामुळे माझ्याविषयी तिरस्कार आहे आणि तुझ्याचमुळे मी सतत माझ्या मुलीला दुखावत असतो. तर दुसरीकडे मुक्ता सईला सांगत असते की आपण उद्या सकाळी पप्पांवर छान निबंध लिहू, पण आता तू हे सगळं आवरून ठेव आणि झोपी जा. मात्र सई तिला विचारते की पप्पा घरी आला आहे का? त्यावर मुक्ता सांगते नाही. तर सई म्हणते की प्लीज त्याला कॉल कर, मला त्याच्याशी बोलायचं आहे. आणि त्यामुळे मुक्ता म्हणते ठीक आहे, मी मोबाईल घेऊन येते. तर इकडे सागर पुन्हा एकदा सावनीचा हात पकडतो. तर सावनी त्या वॉचमनला पोलिसांना फोन कर असं सांगत असते. मात्र सागर त्यांना धमकी देतो की जर तुम्ही पोलिसांना फोन केला तर याद राखा. आणि मग तो पुन्हा सावनीला खाली ढकलून देत म्हणतो की सांग मला, सई माझीच मुलगी आहे ना? आज मला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, नाहीतर मी मरून जाईल. मात्र तरीही सावनी तोंड उघडत नाही. तर दुसरीकडे मुक्ता सागरला कॉल करत असते, पण सागर कॉल रिसीव्ह करत नाही. त्यामुळे ती नाराज होते आणि सईला सांगते की तू आता झोपी जा, आपण उद्या सकाळी पप्पासोबत बोलूयात. आणि त्यामुळे मग सई झोपी जाते. इकडे सागर दारूची बाटली फोडतो आणि ते बघून सावनी खूप घाबरते. तर सागर त्या फुटलेल्या बाटलीची काच घेऊन सावनीजवळ येतो आणि तिला धमकी देत म्हणतो की जर तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर बघ मी आता काय करतो ते. आणि तो सावनीलाच विचारतो की कुठे आहे तुझा तो 6 फुटाचा बॉयफ्रेंड? आणि मग तो हर्षवर्धनला आवाज देत त्याला घरभर शोधायला सुरुवात करतो. मात्र त्यावेळी तो एका रूममध्ये जातो तर सावनी पटकन त्याला ढकलून देते. त्यामुळे सागर तोल जाऊन खाली पडतो आणि ती संधी साधून सावनी त्या रूमचा दरवाजा बंद करते. तर दुसरीकडे सागर कॉल रिसीव्ह करत नाही म्हणून मुक्ताला काळजी वाटत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत सावनी मुक्ताला कॉल करून घरी बोलावून घेते आणि तिला सांगते की सागरने इथे येऊन खूप गोंधळ घातला, तो मला सतत विचारत होता की तू माझ्या आयुष्यातून का निघून गेली. आणि ते ऐकून मुक्ताला वाईट वाटतं आणि मग ती सागरला घरी घेऊन जाते. ती सागरला म्हणते की ज्या बाईने तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, जी तुमच्या आयुष्यातून निघून गेली, तुम्ही सतत तिचा विचार का करताय? जे सुख तुमच्या पुढे आहे तुम्ही आता त्याचा विचार करा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.